गुलाबराव नळणीकर यांना राष्ट्रीय लोकशाहीर पुरस्कार जाहीर. जालना जिल्ह्यातील शाहीर गुलाबराव नळणीकर, मुक्काम समर्थनगर, नळणी, तालुका खुर्द भोकरदन, जिल्हा जालना. 1980च्या दशकात ज्यांनी आपला अभिनय, विनोद या संगीताने लोकनाट्याच्या माध्यमातून लोककला क्षेत्रात गाजवली व गेल्या 55 वर्षापासून आजही शाहिरी लोककला क्षेत्रात कार्यरत असलेले महाराष्ट्रातील ज्येष्ठ लोककलावंत शाहीर गुलाबराव नळणीकर यांना नुकताच संगीतसूर्य केशवराव भोसले राष्ट्रीय सांस्कृतिक परिषद भारत गणराज्य यांच्या वतीने राष्ट्रीय लोकशाहीर पुरस्कार जाहीर झाला आहे. शाहीर नळणीकर यांनी शाहीर गुलाबराव नळणीकर आणि पार्टी या बॅनरखाली कुणाचा कुणाला मेळ नाही, कशात काय अन फाटक्यात पाय, जवळ ये लाजू नको, माझ्या जाळ्यात खावलाय मासा, वय माझं झालं लग्नाचं, इच्छा माझी पुरी करा, अंधेरी नगरी चौपाटी राजा, बाई तेवढं झाकून ठेवा, मी बाई त्यातली नाही, लाडाची मैना जीवाची दैना हे लोकनाट्य सादर करून लोकप्रियता मिळवली होती. प्रबोधन शायरीच्या माध्यमातून शाहीर नळणीकर यांनी महाराष्ट्राबाहेर कर्नाटक, मध्य प्रदेश व हरियाणा राज्यातही कार्यक्रम केले. येत्या 13 व 14 सप्टेंबर रोजी संगीतसूर्य केशवराव भोसले राष्ट्रीय सांस्कृतिक परिषद भारत गणराज्य हे सिल्होसा येथे होणाऱ्या पाचव्या राष्ट्रीय सांस्कृतिक अधिवेशनामध्ये त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. गुलाबराव शाहीर यांनी गेवराई बाजार गावामध्ये अनेक कशात काय आणि फाटक्यात पाय, दोन कोणाचा कोणाला मेळ नाही गेवराई बाजार येथे सादर केले होते. त्यातले एक हे छायाचित्र.